जालन्यातून एक धक्कादायक बातमी समोर आलेली आहे. एका शाळेच्या छतावरून तेरा वर्षीय विद्यार्थिनीनं उडी घेऊन आत्महत्या केल्याची घटना समोर आली आहे. आरोही दीपक बिटलान असे मयत विद्यार्थिनीचं नाव आहे. आत्महत्येचं कारण अद्याप अस्पष्ट असून शिक्षकाच्या त्रासाला कंटाळून आत्महत्या केल्याचा आरोप विद्यार्थिनीच्या पालकांनी केलाय. सदर घटनेची माहिती पोलीस निरीक्षक संदीप भारती यांना मिळताच त्यांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली असून या प्रकरणाचा तपास सुरू केलाय.
सर, हे नेमकं घटना काय घडलेली आहे आणि गुन्हा दाखल झालेला आहे?
एक अ, मुलगी आहे आरोही दीपक बिडलान, वय तेरा वर्ष, ही आठवीची विद्यार्थिनी आहे, राहणारे मस्तगड जालना, आठवी वर्गात शिकणारी आहे. सी टी एम के शाळा जालना येथे ती आठव्या वर्गात शिकत होती. आज अ, सुमारे सकाळी साडेसात ते आठच्या दरम्यान तिनं शाळेच्या तिसऱ्या मजल्यावरून उडी घेऊन आत्महत्या केलेली आहे, अशी प्राथमिक माहिती आपल्याला मिळालेली आहे. त्याप्रमाणे दवाखान्यातून, अ, सरकारी दवाखान्यातून आपल्याला एम एल सी प्राप्त झालेली आहे आणि त्याचा एडी गुन्हा एडी दाखल करण्याची प्रक्रिया चालू आहे. सर्व पोलीस आणि आपण त्यामध्ये तपास करत आहोत की खरा काय प्रकार आहे, त्याचं कारण काय आहे आणि काय आहे याच्यासाठी मी त- तीन टीम फॉर्म केलेले आहेत आणि सध्या तपास चालू आहे.
मुलीच्या वडिलांनी आरोप केला की छेडछाडीमुळे झालं आणि शिक्षक म्हणतायत की तसं काही प्रकार नाही.
अ, तसं अजून तरी काय आपल्यासमोर आलेलं नाही. प्राथमिकदृष्ट्या तर त्यांनी अजून तर काही स्टेटमेंट दिलेलं नाही. ते प्राथमिक स्टेटमेंट त्यांचं घेऊन अ, ते जे काही सांगतील त्याप्रमाणे आपण त्या दिशेने आपण तपास करूया.
कारणाचा शोध घेतोय.
कारणाचा शोध घेणं चालू आहे सर.
क्या घटना घटी?
मुझे स्कूल में से फ़ोन आया था कि बच्चे का आपका ऐसा ऐसा कर लिए. मैं स्कूल में गया तो मुझे स्कूल में बच्ची मिली नहीं. दीपक हॉस्पिटल में लेके गए थे उसको. दीपक हॉस्पिटल में लेके गए तो डॉक्टर ने बोला थोड़े कम चांसेस है, एक सिविल में ले जाओ आप. मैं फिर यहाँ पे लेके आया तो यहाँ आने के बाद में बच्चे का डेट बोलती है.
क्या परेशानी थी, क्या तकलीफ थी?
मुझे कुछ मालूम नहीं है. और सी टी एम के स्कूल में जो सर लोग आए उनका कुछ टॉर्चर होगा बच्चे ना, इसलिए कुछ कर रही हूँ.
बच्ची का नाम क्या है?
दीप आरोही दीपक बिटलान.
कौन सी स्कूल है?
सी टी एम के गुजराती विद्यालय.
आपका नाम क्या?
दीपक अशोक बिटलान.